निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आक्रमकपणे नाव न घेता आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलंय. मराठा आरक्षणासंदर्भात महाविकास आघाडीचे नेते बोलायला तयार नाहीत. आमदार बाळासाहेब थोरात सुद्धा आरक्षणाच्या बाबतीत गप्प बसून आहेत. या राज्यात 4 वेळा मुख्यमंत्री पदाची संधी मिळून देखील शरद पवार यांनी मराठा समाजाला न्याय दिलेला नाही. महसूल मंत्री विखे पाटील म्हणाले की या तालुक्याचे नेते सुद्धा मराठा आरक्षणावर चुप्पी घेऊन बसले आहेत. तालुक्यात वाढलेल्या लव्ह जिहादच्या घटनांबाबत देखील या तालुक्याचे पुढारी गंभीर नसल्याचा थेट आरोप त्यांनी आपल्या भाषणातून केलाय. हा तालुका आपल्याला लॅन्‍ड माफीया आणि भूमाफियांच्या ताब्यातून मुक्त करायचा आहे. यापूर्वी सर्व शासकीय कार्यालये यशोधन कार्यालयातून चालवली जात होती. आज महायुती सरकारची ताकद जनतेच्या पाठीशी उभी आहे. मोठ्या प्रमाणात विकास कामांना निधी उपलब्ध करून दिला असून शासकीय योजनांचा देखील लाभही जनतेला मिळत आहे. मात्र एकीकडे महायुती सरकारवर टीका करायची आणि दुसरीकडे योजनांसाठी गावोगावी फिरायचं ही दुटप्पी भूमिका आता महाविकास आघाडीच्या नेत्यांची उघड झाली आहे. त्यामुळे जनतेच्या मनात धुळफेक करणं थांबवा. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली मतं ही परिवर्तनाची नांदी आहे, असं सूचक वक्तव्य देखील यावेळी त्यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत नकारात्मक प्रचार करून महाविकास आघाडीला विजय मिळाला असला तरी ते वातावरण आता राहिलेलं नाही. महायुती सरकारनं वीज बिल माफीपासून ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करून समाज घटकाला मोठा आधार दिलाय. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असल्याचा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. या तालुक्यात परिवर्तन करायची खुणगाट मनाशी बाळगा असं आव्हान यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. तालुक्यात निवडणूक कोण लढवणार यापेक्षा महायुतीचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावात लोकांशी संपर्क करावा लागेल. उमेदवार हा कोणाच्याही दबावाला बळी पडणारा नसावा. परिवर्तनाचा संकल्प तुम्ही केला तरच महायुतीला यश मिळू शकतं.
सामान्य माणसाला आपल्याला विश्वास द्यावा लागेल. भविष्यात तालुक्यातील कुठल्याही गावात मी आता भेटी द्यायला सुरुवात करणार आहे. पुढाऱ्यांपेक्षा सर्वसामान्य जनतेला आमच्यापर्यंत पोहोचू द्या, असा खोचक टोला देखील कार्यकर्त्यांना यावेळी सुजय विखे यांनी लगावलाय. काही राजकीय निर्णय करताना कार्यकर्त्यांनाही मन मोठं करावं लागेल, असं सूचित करून विखे पाटील परिवाराला घेरण्यासाठी अनेक जण आता सज्ज झालेत. मात्र या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे पाठबळ हेच आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले.
की संगमनेरमध्ये महायुतीचा उमेदवार एकदा हरला, दोनदा हरला, तीनदा हरला, चौथ्यांदा हरला, पण या वेळेस तुम्हाला मी लिहून देतो की या तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येईल. त्यासाठी रचना, त्यासाठी चर्चा, त्यासाठी सिस्टम, त्यासाठी आपल्याला अभ्यासपूर्वक या निवडणुकीला येणाऱ्या कालावधीमध्ये महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल त्या दृष्टिकोनातून आपण चर्चा केली पाहिजे. आणि उमेदवार कोण असेल त्याचा काय संबंध? लोक म्हणतात अगोदर चेहरा सांगा की कोण आहे, काय करायचं, तुमचं काम तर आम्हीच करू राहिलो. चेहरा येईल जो असेल, जेव्हा असेल, ज्याचा असेल, जो कोणी इच्छुक असेल, ज्याची ताकद असेल तो करेल. चेहरा आपण उलट चालतो, पहिलं उभं कोण राहणार, मग त्या नावाची चर्चा होते. चेहरा असा असला पाहिजे जो मॅनेज होऊ शकत नाही. चेहरा असा पाहिजे जो पैशाने विकत घेतला जाऊ शकत नाही. चेहरा असा पाहिजे जो कुठल्याही दडपणाला बळी पडणार नाही, तर संगमनेरमध्ये परिवर्तन होईल. असा उमेदवार असला तर काही तक्रार. आणि मी तुम्हाला फक्त तुमच्या मनातली गोष्ट सांगू राहिलो.
भावी आमदार सुजय दादा विखे पाटील साहेबांचा, भावी आमदार सुजय दादा विखे पाटील साहेबांचा.
माझ्या आपण
हॅलो, आजच्या या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये एकच ठराव पास करायचा आहे. सगळ्यांनी आपल्याला संगमनेर तालुक्याचा भावी उमेदवार या मतदारसंघातला खासदार सुजय विखे पाटील असले पाहिजे महायुतीचे, असा ठराव आपण सर्वांनी मान्य करावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
आपण
या आता संजय शेठ मोरेंनी जे ठराव मांडला त्या ठरावाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो.
आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या,
आतापर्यंत मला एकच इथं निवेदन म्हणून सांगायचं आहे की मी महिलांच्या वतीने बोलते की आपल्या ज्या संगमनेरमध्ये आमदार निवडून येतो आणि का निवडून येतो तो त्याचा आपण अभ्यास चांगला केलेला आहे आणि यावेळेस आपला युतीचा उमेदवार नक्कीच निवडून येईल अशी मला खात्री वाटते. आपण लेक लाडकी योजनेचा जो प्रकल्प राबवलेला आहे तो इतका चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे आणि महिला तर जास्तीत जास्त खुश झालेले आहे. आणि ह्या वेळेस आपण आपल्याकडे भाजपाला सीट कसं मिळेल ह्याचं पहिल्यांदा लक्ष दिलं पाहिजे, एवढंच मला इथं निवेदन द्यायचं.
तुमच्या सगळ्या भावनांचा आदर आहे, मी त्या बाबतीत नाकारत नाही, पण त्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला उमेदवाराची रचना या तालुक्यासाठी सांगितली की असा व्यक्ती असेल तरच तो व्यक्ती तुम्हाला खरा न्याय देऊ शकतो, अन्यथा हे प्रयोग अनेक वेळेस आम्ही करून पाहिले, अनेक वेळेस आपण चेहरे द्यायचा प्रयत्न केला, अनेक वेळेस आपण उमेदवार द्यायचा प्रयत्न केला, पण ऐन निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर सगळी यंत्रणा थांबते. काहीतरी कारण असेल, मला माहित नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की मॅनेज न होणारा चेहरा या वेळेस महायुतीचा मी तुम्हाला दिला शब्द देण्यासाठी खरा आलेलो आहे. तो काय, कोण, कसा कसा दिसतो, रंग काय, डोळे बंद करायचं फक्त आपल्याला
तसं शब्द नको, मीच आहे सांगा.
नाही. मी माझी जी नैसर्गिक प्रक्रिया आहे पक्षाची, त्या पक्षाच्या प्रक्रियेमध्ये आपण भंग घालत नाही. तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला की तो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसेल पण प्रामाणिक असेल, पण प्रामाणिक असेल त्यांनी तो माणूस जो दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी पळायचं आणि ताकदीने पळायचं. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी जुळून याव्या लागतात आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर एकनिष्ठ आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेता होतो. म्हणून जेवढे लोक आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसतील पण प्रामाणिक आहे, तुमची सगळ्यांची मूठ बांधल्यानंतरच इथं महायुतीचा आमदार होईल, अन्यथा तो होऊ शकत नाही. म्हणून निष्ठा आपल्या जागेवर आहे, पण हे सगळं आपल्याला पुढे नेऊन जायला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत संघटनेच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे आणि तरच ती गोष्ट पुढे जाऊ शकते. आपल्याला वेळ कमी आहे. उमेदवार कोण कसं, जसं मोरे साहेब म्हटले किंवा काका तुम्ही म्हटले, हा निर्णय कधी होऊ शकतो? जेव्हा मला विश्वास होईल की खाली सगळेजण एक संघ आहेत, खाली सगळेजण लढायला तयार आहेत, खाली सगळेजण आज या एकमतावर आहे की आता माघार नाही, आता काही जरी झालं तरी हे आपल्याला कुठल्याही परिस्थितीत घडून आणायचं आहे. जोपर्यंत परिवर्तनाचा संकल्प या तालुक्याच्या प्रत्येक गावाचा नागरिक घेत नाही, प्रत्येक गावाचा युवक घेत नाही, प्रत्येक गावाचा ज्येष्ठ घेत नाही, प्रत्येक गावाची महिला घेत नाही, हे परिवर्तनाचा संकल्प जोपर्यंत माझ्या डोळ्यांनी मला पाहायला मिळत नाही तोपर्यंत मी या प्रक्रियेपासून आज फक्त महायुतीच्या मोर्चे बांधणीसाठी आलेलो आहे. मी माझी इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त केल्यानंतर आपण जेव्हा पुढे देऊ तेव्हा तो निर्णय वरती होणार, हे व्यासपीठ नाहीये. पण तुम्हाला खरंच बदल हवा असेल, तुम्हाला खरंच परिवर्तन पाहिजे असेल आणि तुम्हाला खरंच परिवर्तन केल्यानंतर आम्ही कोणाच्या भरोश्यावर परिवर्तन करायचं ते जर पाहिजे असेल तर अगोदर कोणी नसताना, कुठलाही चेहरा नसताना परिवर्तन करण्याची क्षमता आणि ती आग तुमच्या मनामध्ये आहे ही जोपर्यंत जमिनीवर दिसत नाही तोपर्यंत हा प्रयोग कोणाला इच्छा करायची?
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.